शुभम सर्वांना. माझ्या गुरुज्ञान चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा ही नम्र विनंती. माझे गुरु महायोगी प्रेम वेगवेगळ्या प्रकारचे सगळ्या लोकांसाठी सत्र घेत असतात. रोज सकाळी 4:30 ते 5मध्ये आमच्या सर्व शिष्यांसाठी गुरुकुल सेशनमध्ये सध्या आम्ही ज्योतिषशास्त्र शिकत आहोत. त्यातलीच आपण रोज थोडक्यात माहिती बघणार आहोत. चला तर बघूया आपण. कुंडलीत जे नंबर असतात ते राशीचे असतात. आपल्यावर जोही परिणाम होतो तो सर्व राशींचा आणि ग्रहांचा असतो. आता नाव, आपले जे नाव जास्त प्रमाणात उच्चारले जाते त्याचा परिणाम आपल्यावर होत असतो. जर कोणी आपले नाव व्यवस्थित घेत नसेल तर आपण त्यांना स्पष्ट सांगावे. आपल्या नावाचा सन्मान आपण स्वतःच केले पाहिजे. कोणतेही नाव ठेवताना एक उद्देश असतो. नावावरून व्यक्तीचे व्यक्तित्व दिसून येते. आपण जे नाव उच्चारतो ना त्याचा परिणाम प्रथम स्वतःवर होत असतो, नंतर दुसऱ्यांवर होतो. उदाहरणार्थ महायोगी प्रेम माझे गुरु आम्हाला सर्वांना देवी आणि देव या नावानेच उच्चार करतात. आम्हाला ते देवी म्हणतात. तर ही ऊर्जा सर्वात आधी उच्चारण करतात त्यांना फायदा होतो आणि नंतर आम्हालासुद्धा फायदा होतो. आमच्यातही देवीचे गुण येत आहेत. या बीज मंत्र सर्वात जास्त प्रभावी आहे, कारण त्या एकच शब्द असल्यामुळे त्याचा ध्वनी प्रचंड असतो आणि त्याची ऊर्जा भरपूर असते. माझे नाव प्रीती आहे. या नावाचा उद्देश आहे अपेक्षा न ठेवता सर्वांवर प्रेम करणे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच मी सर्वांवर अपेक्षा न ठेवता प्रेम करत आहेत. धन्यवाद.